भरधाव वेगाने दोन ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. सविस्तर माहिती. औसा आशिव ते उजनी या ठिकाणी दोन ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाला. यामध्ये एक व्यक्तीचा जागीच मृत्यू तर 8 ते 10 जण गंभीररित्या जखमी. जखमींना शासकीय रुग्णालय लातूर येथे दाखल करण्यात आले आहे. हा अपघात सकाळी 5:30च्या दरम्यान घडल्याची माहिती मिळते. या अपघात ओव्हरटेक करत असताना घडल्याची माहिती मिळते. एक ट्रॅव्हल्स रस्त्यावर फरफटत रस्त्याखाली गेली. एक ट्रॅव्हल्स अभिनव तर दुसरी कृष्णा ट्रॅव्हल्स. ही दोन्ही ट्रॅव्हल्स मुंबई ते उदगीर धावत असल्याची माहिती हायवे पोलीस व भादा ठाण्याचे पोलीस निरीक्षक महावीर जाधव यांनी ही माहिती इंडिया स्टार न्यूज 9 मराठी या चॅनलशी बोलताना माहिती दिली. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी महाराष्ट्र प्रतिनिधी बाळकृष्ण कदम, औसा.